नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज चाललेलो आहोत कोल्हापूर ते सांगली हायवेवरती असणारा एक फूड कोर्ट, ज्याची बऱ्याच ठिकाणी थोडीशी प्रशंसा ऐकायला मिळाली आहे की तिथं खूप सारे चांगले चांगले फूड आयटम आहेत. तेच टेस्ट करण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ एकदम जबरदस्त इंटरेस्टिंग होणार आहे आणि रहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी. तर फायनली नऊ ते दहा किलोमीटरचं अंतर क्रॉस करून आपण पोचलो कोल्हापूर सांगली हायवेवरती हालोंडी गावात असणारा हा फूड कोर्ट. चला तर बघूया इथं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं Kolhapuri K D या चॅनलमध्ये. आत्ता आपण आलेलो आहोत कोल्हापूर ते सांगली हायवेवरती असणारा एक फूड कोर्ट, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतोय खाऊ गल्ली. आणि या खाऊ गल्लीचं नाव आहे एम्पायर फूड कोर्ट, म्हणजे एम्पायर खाऊ गल्ली. या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि हे ठिकाण आहे कोल्हापूर ते सांगली हायवेवरती कोल्हापूर पासून ऑलमोस्ट एक आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती. आपल्याला खाण्याचे बरेचसे आयटम इथं जे खायला मिळणार आहेत. आणि इथं ऑलमोस्ट आम्ही मला वाटतंय आम्ही इथं काय काय ट्राय केलंय तुम्हाला सांगतो. एक जिथं मिळतंय स्प्रिंग पोटॅटो मिळते, स्प्रिंग पोटॅटो आम्ही खाल्लेला आहे. स्प्रिंग पोटॅटो इथं चांगला आहे, जबरदस्त आहे स्प्रिंग पोटॅटो. त्यानंतर हेवन पिझ्झा आणि कॅफेचा काय ते प्रश्न सोडूनच द्या, कारण तो ब्रँडच आहे, त्यामुळे ते काय जिथं जाईल तिथं ती सिमिलर व्हरायटी ही मिळणारच आहे आपल्याला. त्याच्यासोबत तुम्हाला आणखी एक सांगायचं म्हटलं तर डोसा हाऊस सुद्धा आहे, इथे डोसा सुद्धा खायला मिळतो, जो की बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचा आपल्याला अवेलेबल आहे आणि आपण इथे येऊन आपण ट्राय करू शकतो अशा पद्धतीनं आहे. त्याच्यानंतर जर मागं पाठीमागं आणि बघायला गेलं तर कोल्हापुरी वडा स्टेशन, इथे एक असं दुकान आहे, कोल्हापुरी वडा स्टेशन आहे, पावभाजी, इथे काय काय दुकान आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नक्की दाखवतो. आणि इथली स्पेशालिटी काय आहे आणि इथं तुम्ही खायचं काय हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे एवढे सगळे आयटम आहेत, पण इथं चांगलं काय आहे हे जर मग मला विचारायला गेला तर इथं चांगलं मिळते, स्प्रिंग पोटॅटो एक मिळते, त्यानंतर डोसा चांगला मिळतोय, पिझ्झा मिळतोय, पिझ्झा काय हेवन पिझ्झावाल्यांचाच आहे. त्यानंतर जर तुम्ही भेळमध्ये एखादे नवीन असं काहीतरी ट्राय करणार असाल तर तुम्ही तीच तीच भेळ भेळ खाऊन जर वैतागला असाल तर आराध्या भेळ नावाची इथे एक भेळ आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती होता, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे.
हा तर मित्रांनो, हा होता खाऊ गल्ली एम्पायर फूड मो एम्पायर फूड कोर्ट म्हणजे एम्पायर फूड मॉल खाऊ गल्लीचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यासोबतच चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब बटन दाबून बाजूची घंटा वाजवायला सुद्धा अजिबात विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि असंच आमचं प्रोत्साहन वाढवा. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगतच आलो आहे की चॅनलवरती जर नवीन आला असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला का सबस्क्राईब करायचं आहे, कारण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सुरुवातीला तुमच्यापर्यंत येऊ दे.